ब्राह्मणाला, मोळी भिक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा, सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो यासाठी हे व्रत कसं करावं आणि याचे पूजा मांडणी कशी करावी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये सूर्यनारायण व्रत, आदित्य राणूबाई हे व्रत कसे करावे, तर पौष महिन्यातील पहिल्या रविवारी या व्रताला सुरुवात करावी लागते. जर तुम्हाला पहिल्या रविवारी अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या रविवारपासून सुद्धा सुरुवात करू शकता. या व्रताचे काही नियम आहेत, ते मी काल तुम्हाला शेअर केलेले आहेत आणि तिथेच मला एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही पूजा मांडणी दाखवली असती तर बरे झाले असते. तर बघा, आज माझी रविवारची पूजा मांडणी झालेली आहे. म्हणजे सकाळीच मी पहाटे लवकरच उठून पूजा वगैरे केलेली आहे. तर मी तुम्हाला एक एक करून सांगते पूजा कशी करावी. ही पूजा करण्यासाठी खूप सोपी आहे, पण थोडीशी योग्य पद्धत आहे त्यानुसारच करावी लागते. तर सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत, त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. म्हणजेच आपल्याला चांगले आरोग्य प्राप्त व्हावे आणि या व्रताचा असा हा नियम आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही पाण्यात तीळ आणि तांदूळ टाका. आंघोळ करून घ्यायची, केस धुवून आपल्याला आंघोळ करायची आणि नंतर जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर लगेच केस कोरडे करून तुम्ही विंचरून घेऊ शकता. पण जर घरीच राहणार असाल तर नाही विंचरले तरी चालतं, कारण या दिवशी केस विंचरायचे नाही, तसं मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी 6:45 वाजता बरोबर टेरेसवरती आले होते. तर तेव्हाचा हा नजारा आहे, खूप सुंदर असा नजारा आहे. तर बघा, शहरामध्ये आपल्याला एवढा व्यवस्थित हा नजारा पाहायला मिळत नाही आणि जर आपण खेडे गावात गेलो म्हणजेच ग्रामीण भागात तर तिथे खूप सुंदर असं घरे लांब लांब असतात आणि छान असं तिथे व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. तरी पण माझ्या टेरेसवरून बऱ्यापैकी छान असा व्ह्यू दिसत आहे. तर मी सगळ्यात आधी सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, लाल चंदन, एक लाल फूल आणि पांढरे तीळ आणि थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत. आता इथे अर्घ्य देत आहे. तर इथे मी एक मंत्र म्हणत आहे जो तुम्हाला कालसुद्धा सांगितला आणि जर तुम्हाला तो येत नसेल तर साधं आणि सोपं ओम सूर्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः किंवा तुम्ही असे सुद्धा म्हणू शकता ओम आदित्याय नमः.
तर या पद्धतीने मी हा 12 वेळा मंत्र म्हटले आणि मी हे तिन्ही चारीसुद्धा मंत्र 12-12 वेळा म्हटलं आहे. आणि त्यानंतर मग सूर्यदेवांची हळदी कुंकू वाहून पूजा करायची. तर तुळशीचीसुद्धा आपल्याला सूर्य उगवण्याआधीच पूजा करायची असते, त्यामुळे मी आधी अर्घ्य दिलं, त्यानंतर तुळशीची सूर्य उगवण्याआधीच 6:30ला पूजा करून घेतली. तर तुळशीला पाणी वगैरे घातलं, कारण रविवारी असंही आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं, कारण भगवान विष्णुदेव निद्रावस्थेत असतात, त्यामुळे तर पहाटेच तुळशीची पूजा करायची असते एरवीसुद्धा रविवारी. आणि ह्यासुद्धा व्रताचा असा नियम आहे की सूर्य उगवण्याआधीच पूजा करायची असते, म्हणून मी तुळशीला पाणी घालून घेतलं, हळदी कुंकू लावून तुळशीची पूजा केली, फूल ठेवलं आणि तीळ आणि तांदूळ एकत्रित केलेले आहेत ते दोन्ही हाताने तुळशीला अर्पण करायचे असतात. म्हणजे तुळशीला ओवसायचं असतं, जसं संक्रांतीला आपण ओवसतो त्या पद्धतीने. नंतर मग धूप आणि दीप म्हणजे फुलवातीचा दिवा मी ओवाळून घेतला, तुळशीला नमस्कार केला. तुळशीला 3 प्रदक्षिणा घालायच्या. तर तुम्हाला माहीत नसेल तुळशीची कशी पूजा करावी तर कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ तसा शेअर करेल. कारण आपल्याला ऋणमुक्ती, आपल्याला जर काही अडचण असेल तर असे वेगवेगळे मंत्र आहेत, ते मंत्र म्हणत आपल्याला 3 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता ते झाल्यानंतर सूर्यदेव तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सूर्यनारायण छान असे वरती आलेले आहेत. आत्ता वाजलेले होते 7 वाजून 7-8 मिनिटे झाले असतील आणि त्यावेळी सूर्यदेवांचा असा नजारा पाहायला मिळाला. तर मग मी पुन्हा टेरेसवरती गेले हळदी कुंकू वाहून सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी. तर तुम्ही या पद्धतीने प्रत्येक रविवारी सूर्यदेवांना 7 ते सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ्य देऊन त्यांची पूजा करू शकता. 9च्या नंतर शक्यतो आपल्याला नाही करता येणार किंवा केली तरी पण या व्रतामध्ये तसा नियम बसत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, मला तर स्वतः खूप छान असे सूर्यदेव दिसत होते, पण व्हिडिओमध्ये त्या सूर्यकिरणांमुळे व्यवस्थित व्हिडिओ आला नाही. नंतर मी सूर्यदेवांना हळदी कुंकू लाल फूल वाहून पूजा केली, धूपदीप दाखवला आणि सूर्यदेवांना संकल्पयुक्त प्रार्थना केली की मी हे व्रत खूप निष्ठेने श्रद्धेने करत आहे आणि मी हे व्रत कायम करत राहील, त्यामुळे देवा चांगले आरोग्य, सौभाग्य, संतती संपत्तीची भरभराट होऊ द्या अशी एक प्रार्थना केली. तुम्ही सुद्धा अशीच प्रार्थना सूर्यदेवांना करत जा. मग सूर्यदेवांना नमस्कार केला आणि मग घरामध्ये येऊन मी पूजा मांडणी आधीच मांडून ठेवली होती. तर तुम्ही इथे बघू शकता, मी सकाळी 6:15लाच या पद्धतीने मांडणी केली होती. म्हणजे काय की आपल्याला 7ला सूर्योदय होतो, त्याआधी आपल्याला त्याची पूजा वगैरे करायची, त्यामुळे ही मांडणी आधीच केली होती. आणि मग नंतर मी पूजा करून घेतली. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एका चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि वस्त्र नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. तर त्यावरती रांगोळीच्या साह्याने सूर्यदेवांची प्रतिकृती काढून घेतली. आता काहींना रांगोळीने येत नसेल तर तुम्ही पांढऱ्या पेन्सिल खडूने सुद्धा काढू शकता. तर छानपैकी मी इथे सूर्यदेव काढून घेतले, किरणंसुद्धा सुंदर काढून घेतली आणि नंतर मग यामध्ये मी पिवळ्या रंगाने थोडेसे किरणांना कलर वगैरे दिला. तर सूर्यदेवांच्याच आपल्याला म्हणजे आपल्या उजव्या हाताला आदित्य आणि रानूबाई असे यांचीसुद्धा आपल्याला प्रतिकृती काढायची. त्याचबरोबर 6 रेघांचं मंडळ. तर बघा हे या पद्धतीने माझी आई ज्या पद्धतीने ही पूजा मांडणी करायची मी सुद्धा त्याच पद्धतीने करते. आणि नंतर मग गाईचे पाऊलसुद्धा काढले. आता आपण प्रत्येक पूजा केली की आधी गणपती बाप्पांना स्थान देतो, पण ही पूजा माझी आई तुळशीसमोर काढायची म्हणजे करायची. तर गणपती बाप्पांची सुपारी वगैरे असं कधी काही मांडलेलं मी पाहिलं नाही, त्यामुळे मी नेहमी याच पद्धतीने करते. आणि नंतर माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी बाप्पाची सुपारीसुद्धा ठेवून नंतर पूजा केली. तर तुम्हीसुद्धा आधी गणपती बाप्पांची थोडीशी तांदळावर एक सुपारी ठेवून हळदी कुंकू वाहून पूजा करा आणि या पद्धतीने रांगोळी वगैरे काढून घ्यायची. नंतर आता आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. तर दिवा वगैरे मी आधीच लावून घेतला होता, पण खाली ठेवला होता, आपल्याला सूर्यदेवांची प्रतिकृती काढायची होती त्यामुळे. तर आता दिवा ठेवण्यासाठी थोडीशी अक्षदा ठेवल्या हळदी कुंकू वाहून, त्यावरती आधीच पेटवलेला दिवा आहे तो ठेवून घेते. आणि नंतर मग सूर्यदेवांना हळदी कुंकू वाहायचं, आदित्य रानूबाई यांनासुद्धा हळदी कुंकू वाहायचं आणि जे 6 रेघांचं मंडळ केलेलं आहे त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहायचं. स्वतःला आधीच हळदी कुंकू लावून घ्यायचं, पुन्हासुद्धा लावून घ्यायचं. तीळ तांदूळ जे घेतलेले आहेत पूजेला ते दोन्ही हातामध्ये थोडे थोडे तीळ तांदूळ घ्यायचे, सूर्यदेवांना त्याने आपल्याला औक्षण करायचे आणि 6 रेघांच्या मंडळावर सुद्धा थोडेसे टाकायचे, आदित्य रानूबाईवरती सुद्धा टाकायचे. त्यानंतर आपल्याला इथे 2 नागवेलीच्या जे विड्याची पानं असतात त्या विड्याच्या जोड पानांवरती एक खारीक, वाटी, खोबरं या पद्धतीचा हळकुंड असा एक विडा ठेवायचा आहे, त्यावर एक नाणूसुद्धा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दोऱ्याचं किंवा वस्त्रमाळीचं आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे. तर वस्त्रमाळींना 11 गाठींचं किंवा 6 गाठींचं आपल्याला वस्त्र करायचं आहे. जर तुम्ही दोऱ्याचं करणार असाल तर डबल पदरी दोरा करायचा आणि त्याला आपल्याला 6 ठिकाणी 6 गाठी मारायच्या आहेत. तर माझ्याकडे हे वस्त्र मी आधीच करून ठेवलेले असतात, म्हणजेच आपल्याला मला कधीही पूजेला किंवा व्हिडिओला लागतात त्यामुळे. तर माझ्याकडे एक 9 गाठींचं आणि दुसरं जे आहे ते 7 गाठींचं होतं, तर मग मी ते तसे अर्पण केलेले आहेत. आणि जी गणपती बाप्पांची सुपारी ठेवलेली आहे त्यालासुद्धा मी छोटंसं गणपती बाप्पांना 3 गाठींचं वस्त्र अर्पण केलेलं आहे. या पद्धतीनेच ही पूजा असते. आता या पूजेला गूळ आणि खोबऱ्याचाच नैवेद्याचा मान आहे, तर तो सुद्धा आम्ही ठेवलेला आहे. तुम्ही फुलं असतील तर फुलंसुद्धा मांडू शकता. तर मी नंतर मांडले आणि ही सगळी पूजा मांडणी झाली. माझा स्वयंपाक वगैरे मी लगेच करून घेतला.
तर रविवारचा हा उपवास सोडण्यासाठी काही पदार्थ आवर्जून खाल्ले जातात, जसं की बाजरीची तीळ लावलेली भाकरी. जर तुम्हाला जमत नसेल ज्वारीची किंवा चपातीला सुद्धा तुम्ही तीळ लावून आवर्जून बनवा. त्याचबरोबर वांग्याची भाजी किंवा मग वालाची भाजी, याच जेवणामध्ये पेरू, बोरं, गाजर याचासुद्धा तुम्ही समावेश करू शकता. जे वाण आपण जसं संक्रांतीला ओसण्यासाठी वापरतो तर त्याच वाणाचा या प्रत्येक रविवारी जेवणामध्ये समावेश करावा. आणि ही पूजा मांडणी झाल्यानंतर या ठिकाणी गाजर, बोरे, पेरू हे सुद्धा मांडायचं असतं. तर हे माझ्याकडे सध्या नव्हते, नंतर मी आणले बाजारातून आणि मग त्यानंतर मी ते सगळं ठेवलं. तर मी आता पूजा वगैरे झाली, नैवेद्याचं ताट एक साईडला ठेवलेलं होतं. नैवेद्य दाखवून घेण्याआधी मी दिवा ओवाळून घेतला, नंतर धूप ओवाळून घेतला आणि नैवेद्य दाखवून घेतला आणि मग नंतर कहाणी वाचन करायची होती. तर कहाणी वाचताना सुद्धा काही नियम आहेत. तर कहाणी ऐकण्यास आपल्या घरातील जी मंडळी असतील त्या सगळ्यांना बोलवायचं आहे, कहाणी ऐकायला म्हणजे बसवायचं आहे. आणि जर नसेल कोणी तर मग स्वतः जरी वाचली तरीसुद्धा चालतं, असं काही नाही, ऐकण्यासाठी कोणी असावं. आता त्यानंतर जे तीळ आणि तांदूळ असतात ते प्रत्येकाच्या हातामध्ये 3 तीळ आणि 3 तांदूळ द्यायचे असतात. आता स्वतःला सुद्धा ते घ्यायचे असतात. तर आता तुम्हाला मी इथे सांगते कशा पद्धतीने ही कहाणी आणि कोणती कहाणी वाचायची आहे. कहाणी वाचण्याआधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. कहाणीवरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, जसं इथे मी लावलेलं आहे. हे आधीचंच आहे, मागच्या वर्षीचं. आता पुन्हा एकदा याला लावून घेते. म्हणजे दरवेळेस आपल्याला कहाणी वाचताना हे करायचं असतं. जे आपण 6 मोती घेतलेले आहेत, म्हणजेच 3 तांदूळ आणि 3 तीळ, तुम्ही इथे बघू शकता. हे आता हातामध्ये ठेवायचे आहेत, पण मग मी असे कहाणीवरतीच इथे पुस्तकावर टाकते, कारण आपल्याला पेज वगैरे उलटायचं असतं त्यामुळे. तर आता कहाणी वाचून घेते. आदित्य रानूबाईची कहाणी. आदित्य रानूबाई, तुमची कहाणी ऐका. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तर या पद्धतीने कहाणी वाचन करून घ्यायचे आहे आणि कहाणी वाचून झाल्यानंतर जे तीळ आणि तांदूळ घेतलेले आहेत ते 6 मोती आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहेत. या व्रताने ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफल संपूर्ण. तर ही कहाणी वाचल्याने सुद्धा खूप जणांना वेगवेगळे अनुभव आले. सूर्यदेवांची त्यांच्यावर कृपा झाली. सूर्यदेवांच्या काही व्रताने, उपासनेने निपुत्रिकाला पुत्र होतात. ज्याला दारिद्र्य आलेले आहे त्याला राजयोग येतो. एवढी सूर्यदेवाची हे व्रत आहे किंवा कुठलीही उपासना आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे सूर्यदेवांचे आदित्यराणूबाई व्रत नक्की करा. आता तुम्हाला या रविवारी जमलं नसेल तर तुम्ही पुढच्या रविवारी करा. या पौष महिन्यातल्या अगदी शेवटच्या रविवारी जरी तुम्ही सुरुवात केली तरीसुद्धा चालेल, पण जे काही नियम आहेत त्याचे तुम्हाला पालन करावे लागेल. तर स्वामी भक्तताईंनो, या पद्धतीने मी पहिल्या रविवारची सूर्यदेवांची पूजा वगैरे केलेली आहे आणि हे व्रत खूप निष्ठेने मी खूप वर्षापासून करत आहे. मला खूप छान असे अनुभव आलेले आहेत. तुम्हीसुद्धा हे व्रत खूप निष्ठेने श्रद्धेने करा, तुमच्यावरती सुद्धा सूर्यदेवांची नक्कीच कृपा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम आदित्याय नमः असे लिहा आणि जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा सूर्यदेवांचरणी आणि स्वामींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.